देशातील लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले. यात Maharashtra त भाजपला म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही. उलट दोन हजार एकोणावीसला राज्यात तेवीस जागा जिंकणाऱ्या भाजपला यंदा मात्र दुहेरी आकडाही गाठता आलेला नाही. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची साथ असूनही भाजप राज्यात नऊ जागांवर गुंडाळली गेली. राज्यात लोकसभेसाठी भाजपचं नेतृत्व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हातात होतं. त्यामुळे साहजिकच या पराभवाचं खापरही फडणवीसांवर फोडलं गेलं. स्वतः फडणवीसांनीही या पराभवाची जबाबदारी स्वीकारत आपल्याला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा अशी विनंती पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. दुसरीकडे दिल्लीही फडणवीसांवर काहीशी नाराज असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे फडणवीसांचं राज्य भाजपमधलं महत्त्व कमी होण्यास सुरुवात झाली आहे अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. भाजपच्या गोटात नेमकं काय चाललंय, भाजपला फडणवीस का नकोयत आणि राज्य भाजप फडणवीसांच्या हातातून निसटतीये का, हेच समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सानिका. आता फडणवीसांचा राज्य भाजपमधला प्रभाव कमी होतोय हे म्हणायला पहिलं कारण ठरतं ते फडणवीस विरोधकांना दिल्लीतून मिळत असलेलं वजन. दोन हजार चौदाला राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये अनपेक्षितपणे Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून राज्यात फडणवीस म्हणजेच भाजप असं चित्र तयार झालं. फडणवीसांनीही मोठ्या खुबीनं पक्षातल्या स्पर्धक ठरू शकणाऱ्या अनेक नेत्यांना पद्धतशीरपणे बाजूला केलं आणि सरकारसोबतच पक्ष संघटनेवरही एकहाती नियंत्रण मिळवलं. एवढंच नाही तर अनेक नेत्यांना इतर पक्षातून आयात करत जुन्या जाणत्या भाजप नेत्यांना समांतर टीम देवेंद्र उभी केली. या सगळ्यामुळे भाजपमध्ये देवेंद्र फडणवीसांचाच शब्द अंतिम बनला होता. पण आता फडणवीसांची हीच अतिमहत्वाकांक्षा त्यांच्यासाठी धोक्याची घंटा बनली आहे. ज्या नेत्यांना फडणवीसांनी पक्षातून बाजूला केलं होतं, आता त्याच नेत्यांना थेट दिल्लीतून वजन दिलं जात आहे. आता हा फोटो बघा. एकेकाळचे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि फडणवीसांचे पक्षांतर्गत विरोधक अशी ओळख असलेले एकनाथ खडसे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. सोबत त्यांच्या सून आणि केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेही फोटोत दिसत आहेत. हा फोटो साधा दिसत असला तरी त्यातील संदेश मात्र बराच बोलका आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि एकनाथ खडसे यांच्यातलं द्वंद्व हे सर्वश्रुत आहे. एकनाथ खडसेंनी फडणवीसांना कंटाळूनच भाजप सोडून राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला होता. फडणवीस सरकारमध्ये मंत्री असल्यापासून या दोन्ही नेत्यात खटके उडत होते. अखेर दोन हजार वीसमध्ये फडणवीसांशी झालेल्या टोकाच्या मतभेदानंतर भाजप वाढवण्यात आयुष्याची तब्बल चाळीस वर्षे घातलेल्या खडसेंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा लागला. यंदाच्या लोकसभा निवडणुकीआधी खडसेंनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला होता, पण त्यांचा भाजप प्रवेश काही झाला नव्हता. खडसेंच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्तही फडणवीसांच्या विरोधामुळेच लागत नाहीये अशा चर्चा राजकीय वर्तुळात होत्या. पण खडसेंनी आता थेट अमित शहांची भेट घेतल्याने ते लवकरच भाजपमध्ये दिसतील आणि त्यांच्याकडे मोठी जबाबदारी असेल असं बोलल्या जात आहे. भाजपमध्ये फडणवीसांच्या स्पर्धक क्रमांक दोन होत्या त्या म्हणजे पंकजा मुंडे. दोन हजार चौदामध्ये दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे यांनी राज्यात संघर्ष यात्रा काढली. त्याचा भाजपला निवडणुकीत चांगला फायदा झाला होता. फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले असले तरी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री मीच आहे असं पंकजा मुंडेंचं एक वाक्य चांगलंच गाजलं आणि इथेच दोन्ही नेत्यांमध्ये ठिणगी पडल्याचं बोललं गेलं. तेव्हापासून आजपर्यंत Devendra Fadnavis आणि पंकजा मुंडे यांच्यातलं अंतर्गत संघर्ष राज्याने पाहिलाय. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या पराभवापासून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत जेव्हा जेव्हा पंकजा मुंडे यांच्या राजकीय पुनर्वसनाची चर्चा झाली तेव्हा तेव्हा त्यांना डावलण्यात आलं. एवढंच नाही तर पंकजा यांचे समर्थक म्हणून ओळख असलेल्या रमेश कराड यांना विधान परिषद आणि भागवत कराड यांना तर राज्यसभा आणि केंद्रात मंत्रीही केलं गेलं, पण पंकजांना मात्र सत्तेच्या पदापासून कायम दूर ठेवलं. या सगळ्यामागे देवेंद्र फडणवीसच आहेत अशा चर्चा नेहमीच रंगल्या. पण आता परिस्थिती बदलली आहे. लोकसभा निवडणुकीतल्या लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर पंकजा मुंडेंच्या राजकीय पुनर्वसनाच्या शक्यता चर्चिल्या जात आहेत. त्या लवकरच राज्यसभेवर दिसतील असंही बोलल्या जात आहे. याचा अर्थ एकतर पंकजा यांना फडणवीसांचा विरोध मावळला आहे किंवा दिल्लीने फडणवीसांच्या विरोधानंतरही पंकजांचं राजकीय पुनर्वसन गांभीर्याने घेतलंय. हे जे काही असेल पण पंकजा मुंडेंना पराभवानंतरही पुन्हा ताकद देणं हा दिल्लीचा फडणवीसांना शह असल्याचं बोलल्या जात आहे. आता येऊयात तिसऱ्या नेत्याकडे, ज्याचं नाव आहे विनोद तावडे. विनोद तावडे या नावाचा करिश्मा काय आहे हे एव्हाना भाजपसोबतच अख्ख्या देशाला समजलाय. दोन हजार एकोणावीसमध्ये विधानसभेचं तिकीट नाकारलेल्या विनोद तावडेंनी दोन हजार चोवीसमध्ये थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकसभेच्या उमेदवारीची घोषणा केली. विनोद तावडेही फडणवीसांच्या सरकारमध्ये मंत्री होते. एकनाथ खडसे आणि पंकजा मुंडे यांच्याप्रमाणे विनोद तावडे हे सुद्धा फडणवीसांसाठी स्पर्धक होते असं बोललं गेलं. याच दरम्यान तावडेंवरही आरोप झाले. त्याची परिणिती म्हणून दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांना विधानसभेचं तिकीट नाकारलं गेलं. पण निवडणुकीच्या राजकारणापासून दूर झालेल्या तावडेंनी पक्ष संघटनेत आपला दबदबा तयार केला. आधी राष्ट्रीय सचिव आणि नंतर राष्ट्रीय सरचिटणीस झाले. शहा मोदींचा विश्वास संपादन केला आणि आपल्या संघटन कौशल्याने पक्षात आपलं स्थान निर्माण केलं. फडणवीसांनी राज्यात संधी नाकारलेल्या तावडेंनी देशात आपल्या कामाची छाप सोडली. आता विनोद तावडेंचं नाव भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. देवेंद्र फडणवीसांचा भाजपमधला प्रभाव कमी होतोय हे म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची केलेली मागणी. भाजपच्या राज्यातल्या दारुण पराभवानंतर फडणवीसांवर कारवाई केली जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण पक्षाने कारवाई करण्याआधीच फडणवीसांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्याला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली. या मागणीने फडणवीसांनी सहानुभूती मिळवत विक्टीम कार्ड खेळल्याचं बोललं गेलं. पण दिल्लीश्वरांनी मात्र फडणवीसांना कायम ठेवत त्यांचा हा डाव हाणून पाडलाय. याआधीही शिवसेनेतल्या बंडानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील ही घोषणा करतानाही फडणवीसांनी उपमुख्यमंत्री होण्यास नकार देत सरकारच्या बाहेर राहणार असल्याची घोषणा केली होती. तेव्हाही दिल्लीच्या आदेशानंतर फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली होती. त्यामुळे Devendra Fadnavis आणि दिल्लीत सगळं काही अलबेल नाही असंच चित्र सध्या तरी दिसतंय. आता यातला शेवटचा मुद्दा म्हणजे लोकसभेतला पराभव आणि नेतृत्व बदलाच्या चर्चा. लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी महायुतीत समन्वय नसल्याचं दिसून आलं. जागा वाटपाला झालेला उशीर, चुकीचे उमेदवार देणे किंवा उमेदवार न बदलणे, राष्ट्रवादी आणि शिवसेना मागत असलेल्या जागांवर कमळाच्या उमेदवाराचा हट्ट धरणे अशा एक ना अनेक कारणांमुळे भाजपला अनेक जागांवर फटका बसलाय. भाजपच्या मूळ मतदारांनीही अनेक ठिकाणी भाजपला नाकारलंय. दुसरीकडे फडणवीसांनी बांधलेल्या त्यांच्या टीम देवेंद्रचा परफॉर्मन्सही फारसा बरा नाहीये. या सगळ्याचं अपयश फडणवीसांच्या नावावर लिहिलं गेलंय. लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेत टाळण्यासाठी आता Maharashtra त दिल्लीने लक्ष घातलंय. फडणवीसांना फक्त पोस्टर बॉय बनवून खरी सूत्र इतर नेत्यांच्या हातात देण्याची रणनीती आखली जात असल्याची चर्चा आहे. आता यात भाजपला कितपत यश येतं हे विधानसभेच्या निकालात दिसेल.